रायगड पोलादपूर तालुक्यातील काही भागात शनिवारी सायंकाळी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने तडाखा दिल्याने तसेच जोरदार पडलेल्या पावसामुळे येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. गेली काही दिवस उष्णतेचा पारा 42 अंशाहून अधिक असल्याने उकाड्याने नागरिक हैराण झाले होते. त्यात शनिवारी दुपारपासून वातावरणामध्ये बदल दिसून आल्यानंतर अचानक वादळी वाऱ्यासह तालुक्यातील पोलादपूर शहर आणि परिसरात अवकाळी पावसाने जोरदार तडाखा देत पर्जन्यवृष्टी केली. तसेच महाबळेश्वर मार्गालगतच्या गाव हद्दीत जोरदार पाऊस झाला असल्याने आंबा, काजू, फळबाग तसेच रानमेव्याचे मोठे नुकसान झाले. सध्या आंबा व काजू पीक चांगल्या प्रकारे तयार झालेले असून आलेल्या अवकाळी पावसामुळे व वादळी वाऱ्यामुळे या अवकाळी पावसाचा आंबा व काजू पिकाला फटका बसण्याची शक्यता शेतकरी वर्गाकडून वर्तवली जात आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शहरातील तसेच बाजारपेठेतील नागरिकांची व व्यावसायिकांची एकच तारांबळ उडाली असून येथील जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र पाहायला मिळाले. तर मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसामुळे पोलादपूर शहरातील बाजारपेठेमध्ये देखील शुकशुकाट झालेला पाहायला मिळाला. तसेच जोरदार पडलेल्या पावसामुळे पोलादपूर शहरातील काही भागांमध्ये पाणी साचण्याच्या घटना देखील घडल्या असून मुंबई गोवा महामार्गावर देखील वाहनांचा थोडा काळ शुकशुकाट पाहायला मिळाला. महाराष्ट्र वेदभूमीसाठी समीर बुटाला, पोलादपूर, रायगड.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.